आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. मुंबई पुणे एक्सप्रेस वे वर केमिकल घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात. केमिकलचे ड्रम एक्सप्रेस वे वर पडल्यानं रस्त्यावर केमिकल पसरले, परिसरात उग्रवास. मुंबई पुणे एक्सप्रेस वे वर आज सकाळी नवीन बोगद्यात एच सी एल केमिकलचे ड्रम घेऊन जाणाऱ्या ट्रकनं समोरील अज्ञात वाहनाला धडक दिल्यानं भीषण अपघात झाला असून हे ड्रम रस्त्यावर पडल्यानं लिकेज झाल्यानं परिसरात काही काळ उग्रवास पसरला होता. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघाताची मालिका सतत चालू असून आज सकाळी चेन्नई येथून मुंबईकडे ट्रक क्रमांक टी एन बावन्न जे चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस हा एच सी एल केमिकलचे ड्रम घेऊन जात असताना तो बोरघाटात आडोशी येथील नवीन बोगद्यात आला असता चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं त्यानं समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकमधील ड्रम खाली पडल्यानं लिकेज झाल्यानं महामार्गावर काही काळ उग्र वास पसरला होता. अपघाताची माहिती मिळताच बोरघाट पोलीस अपघातग्रस्त टीम, देवदूत यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल होत केमिकलचे ड्रम रस्त्याच्या बाजूला घेऊन केमिकल गळतीवर नियंत्रण आणण्यात आले, तर काही काळानंतर रस्ता वाहतुकीसाठी चालू करण्यात आलाय.